Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
प्रचारातून मूळ मुद्दे गायब, तेच ते मुद्दे, तीच ती आश्वासने आणि भाषणे.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Solapur जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघात प्रचाराचा जोर वाढलाय. पदयात्रा, कॉर्नर बैठका, जाहीर सभा घेऊन प्रत्येक उमेदवार शक्ती प्रदर्शन करत आहे. मात्र मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष करून राजकीय आरोप प्रत्यारोप करून बहुतांश उमेदवार प्रचार करतायत. सोलापूरची विमानसेवा, सोलापूरचा दैनंदिन पाणी पुरवठा, हद्दवाढ भागातील समस्या, Solapur शहरात रखडलेले दोन उड्डाणपूल, उजनी धरण पर्यटन केंद्र म्हणून विकसित करणे, जिल्ह्यातील सिंचन क्षेत्र वाढवणे, Solapur जिल्ह्यात उद्योगधंदे तसेच I T park आणणे आदी महत्त्वाचे मुद्दे प्रचारातून दूर आहेत. जातीपातीच्या राजकारणावर ही निवडणूक अवलंबून आहे. त्यामुळे लिंगायत, पद्मशाली, मुस्लिम, मराठा या मतांची गोळाबेरीज प्रत्येक जण करत आहे. मतांची विभागणी होऊन आपण कसे जिंकू हेच ध्येय उमेदवारांचे असल्यामुळे मूळ मुद्द्याला पद्धतशीरपणे आणि आपल्या सोयीनुसार बगल दिली जात आहे. सोलापुरातील होम मैदानावर आज दुपारी होणार श्री बागेश्वर धाम पीठाधीश पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांचे प्रवचन. बार्शीचे ठाकरे गटाचे उमेदवार दिलीप सोपल यांच्या प्रचाराची सभा संपवून उद्धव ठाकरे आले सोलापुरात मुक्कामी. छगन भुजबळ म्हणाले, मी आर आर पाटील आणि अजित पवार यांना वरचढ होतो म्हणून त्यांनी आम्हाला मुख्यमंत्री केले नाही. मुंबईमध्ये अजित पवार म्हणाले, पहाटेच्या शपथविधीपूर्वीच्या सर्व बैठकांना देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत शरद पवार, उद्योगपती गौतम अदानी उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांचा ताफा जाताना त्यांना गद्दार गद्दार म्हणणाऱ्या चांदवलीमधील संतोष कटके याला मुख्यमंत्र्यांनी महाविकास आघाडीच्या कार्यालयात जाऊन खडसावले. मात्र उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवर बोलवून त्याचा सत्कार केला.
धाराशिव आणि Solapur जिल्ह्यातील पर्यटकांसाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच नळदुर्ग येथील युनिवंडर्स रिसॉर्ट व थीम पार्क. उत्कृष्ट शाकाहारी चवदार जेवण, कुटुंबासह राहण्याची उत्तम सोय, स्वच्छ व उच्च दर्जाचा swimming tank, tent house, kids zone, rocket ejector, human gyro, rope course, zip line यासह विविध ॲडव्हेंचर स्पोर्ट्स. निसर्गरम्य वातावरणात रिसॉर्टला फॅमिली सोबत एक वेळ अवश्य भेट द्या. दिवाळी निमित्त खास ऑफर. बुकिंग करिता संपर्क ऐंशी शून्य सात सत्तर शून्य पाच अठ्ठावन्न.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
झारखंडमध्ये आज पहिल्या टप्प्यात त्रेचाळीस मतदारसंघात सुरू झाले मतदान. पंचावन्नावी जीएसटी परिषद एकवीस आणि बावीस डिसेंबर रोजी राजस्थानमधील जोधपूर अथवा जैसलमेरमध्ये होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोलापूर दौऱ्यामुळे भाजप कार्यकर्त्यांना मिळाले हत्तीचे बळ. भाजप उमेदवारांना कितपत फायदा होणार भाजप उमेदवारांना कितपत फायदा होणार याची चर्चा सुरू. उद्धव ठाकरे सोलापुरातील हॉटेल बालाजी सरोवरमध्ये मुक्कामी असल्यामुळे अनेक शिवसैनिकांनी घेतली त्यांची भेट. निवडणुकीमुळे पंढरीत येणाऱ्या कार्तिकी वारीतील भाविकांची संख्या घटली. दरवर्षी असतात सुमारे पाच लाख भाविक, यंदा सुमारे एक लाख भाविक कमी असल्याची चर्चा. सांगलीत चौदा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान होणार संगीत महोत्सव. दक्षिण सोलापूरचे माजी आमदार आणि भाजप नेते शिवशरण बिराजदार पाटील यांचा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश. अजित पवार शरद पवारांना उद्देशून म्हणाले, बाकीच्यांचं वय बघता बारामतीचं सगळं मलाच बघायचंय, ही निवडणूक माझ्या भवितव्यासाठी महत्वाची. अनिल देशमुख अन सचिन वाझेंकडून देवेंद्र फडणवीसांना गुंतवण्याचा प्रयत्न. अनिल देशमुख यांना क्लीन चिट नाही, न्यायमूर्ती चांदीवाल यांचा दावा.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
नवाब मलिक तुरुंगात असताना पक्षातील लोकांनी आमच्या कुटुंबियांना त्रास दिला, सना मलिक यांचा गंभीर आरोप. उद्धव ठाकरेंनंतर आता नितीन गडकरींचीही तपासणी, हेलिकॉप्टर तपासणीचा व्हिडिओ आला समोर. उत्तर प्रदेशात यूपीएससीच्या परीक्षार्थींची निदर्शने, दोन परीक्षा एकाच दिवशी घेण्याच्या मागणीसाठी आंदोलन. मला इंग्लिश न येऊनही राज्याचं बजेट सादर करतो, युगेंद्रनं साधा टिंब काढून दाखवा म्हणाव, बारामतीतील सभेत अजितदादांचा टोला. प्रदूषणकर्त्या देशांचे सर्वोच्च नेतेच परिषदेला अनुपस्थितीत, हवामान बदलाच्या समस्येवर गांभीर्याने विचार होत नसल्याची चर्चा.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
बांगलादेशींचे घुसखोरी प्रकरण, झारखंड, पश्चिम बंगालमध्ये ईडीचे सतरा ठिकाणी छापे, मतदानाच्या एक दिवस आधी कारवाई. चीनमध्ये भीषण अपघात, भरधाव कारने अनेकांना चिरडलं, पस्तीस जणांचा मृत्यू, त्रेचाळीस जण जखमी, दुर्दैवी घटनेमुळे देशभरात खळबळ. मविआ सत्तेत आल्यास शेतकरी कर्जमाफी, महिलांना खटाखट तीन हजार देऊ, गोंदियातील सभेत राहुल गांधींची गॅरंटी. माझ्याकडे Maharashtra चे सत्यात उतरणारे स्वप्न, माझा कम्फर्ट भाजपसोबत, राज ठाकरेंनी मांडली रोखठोक भूमिका. यंदा लाडकी बहीण योजनेमुळे महिलांचे मतदान वाढणार, राज्यात चारशे सव्वीस केंद्रांवर महिला अधिकारी, कर्मचारी सज्ज.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.